राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि शरद पवारांचे अगदी निकटवर्तीय मानले जाणारे जितेंद्र आव्हाड पुन्हा एकदा वादात अडकलेत. ते म्हणजे शिर्डीतल्या राष्ट्रवादीच्या शिबिरात त्यांनी प्रभू श्रीराम यांच्या संदर्भात केलेलं वादग्रस्त वक्तव्य. आता श्रीराम मांसाहारी होते असं वक्तव्य जेव्हा आव्हाडांनी केलं त्यानंतर विरोधकांसोबतच स्वपक्षीयांनीही त्यांना घरचा आहेर दिलाय. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी शाकाहारी आणि मांसाहारी असा भेद करण्याची गरज नाही असे खडे बोल आव्हाडांना सुनावले. तर कर्जत जामखेडचे आमदार आणि पवारांचे नातू rohit pawar यांनी सुद्धा आव्हाडांना घरचा आहेर दिलाय. रोहित पवारांनी आपल्या सोशल मीडियावर टाकलेल्या पोस्टमध्ये म्हटलंय, आज नको त्या विषयावर बोलून वाद ओढवून घेण्यापेक्षा राज्यातली वाढती बेरोजगारी, ढासळलेली कायदा आणि सुव्यवस्था, महिलांची सुरक्षितता, शेतमालाला भाव नसणं, महाराष्ट्रातील उद्योग गुजरातमध्ये पळवणं, जाती जातींमध्ये निर्माण केला जाणारा तणाव या ज्वलंत विषयांवर बोलून सरकारला धारेवर धरण्याची अधिक गरज आहे. देव आणि धर्म हा प्रत्येकाचा व्यक्तिगत विषय असून याबाबत प्रत्येकाची श्रद्धा असल्यानं कुणीही याचं राजकारण करू नये. पण देवधर्माच्या नावावर जे राजकारणाचा बाजार करतात त्यांना ते लखलाभ. अशा राजकीय व्यापाऱ्यांना जनता चोख उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे देव या विषयावर अनावश्यक बोलून विरोधकांच्या सापळ्यात न अडकण्याचं भान सर्वांनीच ठेवलं पाहिजे, अशी एक नागरिक म्हणून माझी भावना आहे. रोहित पवारांनी आपल्या स्पष्ट भाषेत आणि सडेतोड शब्दामध्ये आव्हाडांना खडे बोल सुनावलेत. त्यामुळे आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आणि शरद पवार गटात आव्हाड हे एकटे पडलेत का असा सवालही उपस्थित केला जातोय. तर तिकडे शिवसेना ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरेंनीही वादग्रस्त वक्तव्य करणं टाळा असा मोलाचा सल्ला दिलाय. त्यामुळे आता या प्रकरणाचं राजकारण केलं जातंय आणि राजकारण तापलंय, कारण काल संध्याकाळी आव्हाडांच्या नाथ बंगल्याबाहेर अजित पवार गटाकडून आंदोलन करण्यात आलं. तर आमचे कार्यकर्ते आंदोलन करायला नाही तर महाआरतीसाठी गेले होते असा दावा अजित पवार गटाचे नेते आनंद परांजपे यांनी केलाय. त्यामुळे या संपूर्ण राजकीय घडामोडींवर रोहित पवारांनी आपल्या स्पष्ट भाषेत आव्हाडांना एक मोलाचा सल्ला दिलाय आणि त्यांचे कान टोचलेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.